नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणित अगोदर नीट वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. थोडंसं गणितामध्ये वेगळं असल्यामुळे थोडं वाटते. वडील आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज 45 वर्ष आहे. इथपर्यंत एक त्याच्यातला क्ल्यू आहे. जेव्हा मुलाचे वडिलाच्या आजच्या वयाएवढे होईल तेव्हा त्यांच्या वया, म्हणजे मुलाचे वय जेव्हा वडिलांच्या आजच्या वयाएवढं वय होईल, वया एवढे होईल, तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज 85 वर्ष होईल. किती वर्ष? 85 वर्ष होईल. तर मुलाचे आजचे वय काढा. कोणाचे काढायचं आपल्याला? मुलाचे आजचे वय काढायचं आहे. प्रश्न वाचताना लक्षात येत नाही काही का म्हणते ते, पण तुम्ही जसं जसं थोडं सोडवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला येईल. आता आपण मुलासाठी काय घेऊ? आपण इथे यम घेऊया, मुलगा आहे म्हणून बॉय, आणि वडील आहेत म्हणून त्यासाठी फादर घेतला आपण. दोघांची बेरीज आपल्याकडं सुरुवातीला आहे, तर त्याला आपण काय केलं? 45 वर्ष केलं आपण. ही पहिली आपली टर्म कंडिशन झाली. का म्हणतो पुढं बघा, जेव्हा मुलाचे वडिलांच्या आजच्या वया एवढे होईल तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज काय? म्हणजे त्या दोघांचा वय आहे, त्या वयातला अगोदर आपल्याला काय करावं लागेल? फरक काढावा लागेल. काय काढावं लागेल? फरक. मी थोडी इकडे लिहितो. हे पहिली कंडिशन इकडे लिहिले, दुसरी कंडिशन इकडे लिहितो. आता जर आपल्याला जर फरक जर काढायचा असेल तर काय करावं लागेल? तर वडिलांच्या वयातून जो जो मुलगा आहे त्याचा आपण यम घेतलंय, ते आपल्याला मायनस करावं लागेल. म्हणजे आपल्याला ही कंडिशन माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे हा त्यातला फरक आहे. हा फरक असेल म्हणजे जर आज आपण पकडलं तर मुलगा हा कसा असला पाहिजे? मुलाला आपण यम घेतलंय, पण आपण इथं आता मुलासाठी आपल्याला एफ घ्यावं लागेल, कारण त्या मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं आहे. म्हणून काय केलं आपण परत बघा, आता यम घेतलं होतं आपण, आता यम घ्यायचं नाही, तर आपल्याला काय घ्यायचं इथं? एफ घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? एफ घ्यायचे आहे. परत ह्या दोघातला फरक आहे, किती फरक आहे? फरक प्लस करायचे आहे, एम एफ मायनस एम, आणि नंतर वडिलाचे वय काय आहे? एफ. वडिलासाठी काय घेतलं आपण? एफ. ज्यावेळेस करल त्यावेळेस त्यांची बेरीज किती होईल? 85 होईल. आता कळाले बघा, हा मुलगा आहे, कुणाचा आहे? मुलगा आहे. हा एवढा फरक आहे. काय हा फरक आहे? हा मुलगा आहे, मी लिहितो बघा परत बघा, हा मुलगा आहे, हा फरक आहे आणि हे आहे वडील आहेत. कळले का? कारण आज वय हा आहे त्यामध्ये थोडा तर फरक आपल्याला ऍड करावा लागेल. एका मित्राने व्हॉट्सअपवर हे गणित पाठवलेलं आहे, त्यासाठी आपण हे गणित करून पाठवत आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला आमच्या खालील नंबरवर तुम्ही विचारू शकता. आणि आपण आता पुढे जाऊया. आता एक एफ आहे, दोन एफ आहे आणि तीन एफ आहेत. किती आहेत? तीन एफ मायनस एम बरोबर 85. हे आपलं उत्तर आलं इथपर्यंत. क्लिअर कळालं का आता हे बघा, आता पुढे जाऊन काय केलं आपण बघा, पुढे जाऊन ह्याला आपण काय करू, मायनस करून घेऊ. म्हणजे कसं घेतलं, यम बरोबर 45 मायनस एफ, 45 मायनस एफ कसं घेतलं आपण? आपल्याला यमची किंमत ज्या ठिकाणी यम असेल त्या ठिकाणी काय ठेवायचं आता, हे ठेवायचे. असं एक त्रास होईल आपल्याला, है ना. यम किती आपल्याकडे आता माहीत नाही, तर काय केलं आपण, 3 एफ मायनस कंसात 45 मायनस एफ बरोबर 85. हे आपलं 2 पूर्ण गणित झालं. आता आता मायनस आहे तर काय केलं आपण, ह्याला एक न मायनस एक न ह्याला गुणून घेतलं तर 3 एफ मायनस 45 प्लस एफ बरोबर 85, एफ बरोबर 85. आता 3 एफ आणि 1 एफ किती झाले आपल्याकडं, 4 एफ मायनस 45 बरोबर 85, बरोबर 85. आता पुढे लिहितो इथं बघा, 4 एफ बरोबर 85 मायनस आहे, बरोबरच्या ह्या साईडला जाईल तर काय होईल, प्लस होईल. की झाले 45 प्लस झालं. 4 एफ बरोबर 5 आणि 5 10 0, हातच्याला 1, 8 आणि 4 12, 5 आणि 8 आणि 4 12, हातच्याला 1 13. काय झालं, एफ बरोबर 130 भागिले 4, एफ बरोबर 4 1 4, 4 दुनी 8, 4 त्रिकम 12, उरला किती 1, 4 दुनी 8, परत उरले किती 2, पॉईंट दिला आणि इथं 0 वाढवला, 4 पंचे 20, म्हणजे 32.5. हे कोणाचं आले वर्ष, वडिलांचं आले. कोणाचं आले, वडिलांचं आले. आता आपल्याला काय पाहिजे, तर मुलाचं वय पाहिजे. तर एम प्लस एफ बरोबर 45, किती आलंय 45. तर आपल्याला एम काढायचे आहे, एफची किंमत आपण काढलेली आहे किती आहे 32.5 बरोबर 45, 32.5 ही वडिलांचं वय आपण इथं काढलेलं आहे. तर एम बरोबर 45 मायनस 32.5, तर एम बरोबर, एम म्हणजे मुलगा आहे, तर बघा 4 45 32.5 वजा करतोय, पॉईंट दिला आणि इथं 0 घेतला, उसना घेतला, झालं किती 10, 10 मधून 5 गेले, उरले 5, इथे किती उरले 4 उरले, 4 मधून 2 गेले 2 उरले आणि 4 मधून 1 गेला, उरले किती 3. 12.5 वर्ष हे कोण आहे, तर मुलाचं वय आहे. मुलाचं वय किती आहे, मुलाचे वय बरोबर 12.5 वर्ष एवढं वय आलेलं आहे. जर तुमच्या तिथं उत्तरात असेल तर आम्ही त्याला गोल करू शकता. यासाठी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस केला तर तुम्हाला हे गणित सहज समजू शकते. धन्यवाद.